नमस्कार मित्रांनो, vachan dile tu mala या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे आईसाहेब मात्र आता खूपच भडकलेले असतात, तेव्हा त्या विजयावरती ओरडू लागतात, विजय सांग पद्मा कुठे? आता झालेला जो काही प्रकार असतो तो सगळा काही विजयाने आईसाहेबांना सांगितलेला असतो. तेव्हा आईसाहेब म्हणू लागतात, काय पद्मा पळून गेली? असं कसं शक्य आहे? आणि विजया हे सगळं तू माझ्यापासून लपवलं, हा कुणाचा निर्णय होता? तेव्हा विजय म्हणू लागते माझा. त्याच वेळेस आईसाहेब भडकतात आणि म्हणू लागतात, इथून पुढे या घरात कोणताही निर्णय कोणी घेण्याची गरज नाही, सगळे निर्णय मी घेत जाईल. आणि पद्माचा मोबाईल कुठे? लवकरात लवकर तिला फोन करा बरं, आणि कुठे ती विचार करा. त्याच वेळेस आता लगेच विजय म्हणू लागते, आईसाहेब तिचा मोबाईलही यांनी काढून घेतला होता हो, हे बघा. त्याच वेळेस आईसाहेब म्हणू लागते, लाज नाही वाटत तुम्हाला हे सगळं करताना? एका गरीब मुलीशी असं वागता तुम्ही? तिला घरात डांबून काय ठेवता, तिचा मोबाईल काढून घेता आणि ती बेशुद्ध पडेपर्यंत तिला काम सांगता. तेव्हा विजय म्हणू लागते, नाही हो, खरंच शौर्य तिला हॉस्पिटलला घेऊन गेला आणि तिकडनं ती पळाली. हे सगळं कसं झालं, काय झालं याचं मात्र आता विजयाला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण एकदा का हर्षवर्धन घरी आला की विजयाची काही खैर नाही याची तिला भीती वाटू लागते. तर इकडे आता तुझ्या शौर्याला मत असते, अरे काय रे पोलीस स्टेशनमध्ये नुसतं नाव विचारलं ततमम करत सुटला, अरे कसा तू न्यायालयात विटनेस म्हणून उभी राहणार आहे आणि कसे साक्षी देणार आहे सांग ना. त्याच वेळेस शौर्य म्हणू लागतो, ऊर्जा अगं साक्षी देण्याची माझी पहिलीच वेळ आहे ना, मी शिकतोय गं. त्याच वेळेस ऊर्जा म्हणू लागते, ते काही नाही, चल आता जणू तू न्यायालयात उभा आहे कोठडीत आणि मी तुला हर्षवर्धन जहागीरदारसारखे प्रश्न विचारणार आहे. इथे आता जणू काही न्यायालयात सुरू झालेलं असतं, असे फाड फाड प्रश्न ऊर्जा आता शौर्यला विचारत असते. आता शौर्य मात्र गुतत गुतत उत्तर देत असतो. तेव्हा ऊर्जा म्हणू लागते, चालणार नाही, तुझ्यासमोर हर्षवर्धन जहागीरदार उभा असणार आहे आणि त्यामुळे तुला तत मम करायचं नाही, सरळ उत्तर द्यायचे. कसं सरळ. तेव्हा शौर्य मनाशीच म्हणू लागतो, हर्षवर्धन जहागीरदारसमोर उभी राहून उत्तरं द्यायची खरी, पण ऊर्जा तू माझ्यासमोर उभी असली ना की मला काही सुचत नाही. तेव्हा ऊर्जा म्हणू लागते, ए विचार करू नको आणि घाबरू नको, त्या हर्षवर्धन जहागीरदारला घाबरायची काही गरज नाही, हे बघ मी असणार आहे तुझ्यासोबत. आता शौर्य मनाशीच म्हणू लागतो, मला तर आयुष्यभर तुझी साथ हवी. शौर्य तर इथे ऊर्जाच्या प्रेमातच पडलेला असतो. तर इकडे आता घरी आईसाहेब म्हणू लागतात, जर हर्षवर्धन किचनपर्यंत पोचत असेल आणि पद्माला इथे राहण्यासाठी सांगत असेल आणि तिचा मोबाईलही काढून घेत असेल तर नक्कीच काहीतरी भानगड असणार आहे. तसा हर्षवर्धन या सगळ्यात डोकं घालणार नाही, मी त्याला चांगलंच ओळखते, हे मात्र आईसाहेबांनी ओळखलेलं असतो. तर इकडे आता दिल्लीला लँड होताच हर्षवर्धन आपला मोबाईल बघतो तर शिर्केंचे खूप सारे मिस कॉल आलेले असतात. तेव्हा लगेच आता हर्षवर्धन म्हणू लागतो, शिर्केंचे एवढे कॉल का आले असतील? आता लगेच हर्षवर्धन शिर्केंना फोन करतो. त्यावर दिग्विजय शिर्के म्हणू लागतात, हर्षवर्धन कुठे आहे तू? अरे इकडे काय होऊन बसलंय तुला माहिती आहे का? विक्रांतच्या चारही पोरांना उचललंय इन्स्पेक्टर हलगुत्तेने. आता मात्र लगेच हर्षवर्धनला धक्का बसतो, काय असं कसं शक्य आहे आणि मला कसं कळालं नाही? त्याच वेळेस हर्षवर्धन बघतो तर भजनचेही खूप सारे मिस कॉल्स पडलेले असतात. तेव्हा हर्षवर्धन लागतो, हे बघा शिर्के सर, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मला भजनचे खूप सारे मिस कॉल्स आले, मी बघतो काय करायचं आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तेव्हा लगेच शिर्के म्हणू लागतं, हे बघा, राजकारणात जर एकदा धब्बा लागला ना तर माणूस कधीही पुढे जात नाही आणि मला माझ्या मुलावरती हा धब्बा नको आहे, त्यामुळे काय करायचे ते लवकरात लवकर करा. तेव्हा हर्षवर्धन जागीरदार म्हणू लागतो, हे बघा शिर्के, आजवर हा हर्षवर्धन एकही केस हरलेला नाही आहे आणि इथे तर साधी ज्युनियर वकील आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, काही होणार नाही, ही केस आपोआप दाबली जाईल, थोडाच वेळ द्या मला. असे म्हणत आता लगेच हर्षवर्धन फोन ठेवतो. त्याच वेळेस इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये इन्स्पेक्टर हुलगुत्ते आता आपल्या हवालदारांना सांगत असतात, या चौघांनाही घेऊन जा, यांचे पॉकेट मोबाईल सगळं काढून घ्या आणि यांची चांगली खातिरदारी करा. तेव्हा लगेच आता त्यातला गवती म्हणू लागतो, इन्स्पेक्टर साहेब असं नका करू, हवं तर तुम्हाला लागतील तेवढे पैसे द्यायला तयार आहे आम्ही, पैसे घ्याल ना तुम्ही? तेव्हा इन्स्पेक्टर हुलगुत्ते म्हणू लागतो, मला गवतीच्या मला लाच देतो तू, तुला लाज नाही वाटत? चल निघ निघ इकडनं, आणि हो यांना लगेच घेऊन निघायचं, कुठे माहिती आहे ना? आता लगेच चारही मुलांना घेऊन हवालदार निघालेले असतात. तेव्हा इन्स्पेक्टर माने म्हणू लागतात, सर कुठे निघायचे पण यांना घेऊन? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर हलगुत्ते म्हणू लागतात, यांना घेऊन निघायचं यम्मा यम्मा माया यम्मा, गुजरातला चांगलं लांब फिरून आणा, चहा पाणी नाश्ता वगैरे सगळं काही द्या, पोलिसांची खातिरदारी चांगली कळली पाहिजे की नाही त्यांना. आणि त्या इन्स्पेक्टर गुत्तेचं डोकं काय हे त्या हर्षवर्धनला इथे दिल्लीत बसून बुद्धिबळ खेळतं काय त्याला अजिबात कळणार नाही आहे, चांगलं गुजरातपर्यंत फिरून आणा यांना. त्यामुळे हे पोरं कुठे गेलेत ना ते हर्षवर्धनला कळणार बी नाही, अशी काही प्लॅनिंग आता इथे इन्स्पेक्टर हुलगुत्तेंनी केलेली असते. तर इकडे आई साहेब विजयाला म्हणू लागतात, विजया आता हर्षवर्धन घरी आल्यानंतर तू काय उत्तर देणार आहे, बोल लवकर, तुझी काही सुटका नाही आता. त्याच वेळेस दिव्या खुश होते आणि म्हणू लागते, वाह आज आता या सासूबाईंची अशी जिरणार आहे ना, लय मजा येणार, ड्रामाच ड्रामा असणार आहे. तेव्हा आईसाहेब म्हणू लागतात, एक गोष्ट लक्षात ठेव, हर्षवर्धन आला की सरळ सरळ जे झालं ते सांगू नको, शौर्य पद्माला घेऊन गेला हे अजिबात सांगायचं नाही, मी शैलेजा आणि तुला रूममध्ये बोलावलं तोपर्यंत पद्मा घरातनं निघाली असं सांग. तेव्हा विजय म्हणू लागते, पण जर त्यांना नंतर खरं कळालं तर मग ते माझ्यावरती लय ओरडतील. तेव्हा आईसाहेब म्हणू लागतात, हे बघ हर्षवर्धनला जे सांगायचं आहे मी जे सांगितलं आहे तेच सांगायचं, पुढे ना हाई मला काही नकोय. तेव्हा विजय म्हणू लागते, पण आईसाहेब हा या सगळ्याचा दोष तुम्ही स्वतःवरती का घेतायत, मला ते कळेनासं झालं. जर यांना कळालं की तुम्ही खोटं बोलायला लावलं तर ते तुमच्यावरती भडकतील. तेव्हा लगेच आता आईसाहेब म्हणू लागतात, नाही हर्षवर्धनची तेवढी टाप नाही आहे आणि मी त्याची आई आहे, वकिलीपणा मी त्याला शिकवला आहे, हा जरा तो मला वागणूक देत नसेल आईसारखी, कारण त्याला मी सावत्र वाटते ना, आमच्यात सावत्रपणा जरी असेल ना तरी माझं लय प्रेम आहे हर्षवर्धनवर.
आणि ते मला माहिती आहे पण त्याला कळत नाही, त्यामुळे आमचं आम्ही बघून घेऊया. तुझं काय सांगायचं आहे ते नक्की झालं आहे ना, आणि इथून पुढे जे काय होईल ते आधी मला कळायला पाहिजे आणि मगच पुढचे निर्णय घ्यायचे, असे म्हणत आईसाहेब रूममध्ये निघालेले असतात. तेव्हा दिव्या पटकन आईसाहेबांना मिठी मारते, म्हणू लागते, आईसाहेब तुम्ही तर आज माझं मन जिंकलं, या घरात एकमेव सहारा तुम्हीच आहात माझ्या. आता मात्र विजयाला खूपच राग येतो. तेव्हा शैलेजा म्हणू लागते, जाऊ बाई आपण वाचलो आईसाहेबांमुळे, बरं झालं. तेव्हा विजय म्हणू लागतो, वाचलो नाही, अजून जर आता हे घरी आले ना काय काय प्रश्न विचारणार आहे मला आणि त्याची उत्तरं मला द्यायची, मला खूप भीती वाटते, असे आता विजय म्हणू लागते. तर इकडे आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता ऊर्जा आपल्या घराकडे निघालेली असते. शौर्य तिच्याकडे एकटक बघत असतो. तेव्हा शौर्य मनाशीच म्हणू लागतो, ऊर्जा एकदा तरी पाठीमागे वळून बघ बघ. त्याच वेळेस ऊर्जा पाठीमागे वळून बघते. शौर्यच्या मनाने लगेच त्याला चावू दिलेली असते की ऊर्जाचंही आपल्यावरती प्रेम आहे. दोघेही आता एकमेकांकडे बघत असतात. त्याच वेळेस ऊर्जा येते आणि म्हणू लागते, काय रे काय बघतोय तू? तेव्हा शौर्य म्हणू लागतो, मी विचार करत होतो जर कोणी गुंडांनी तुझ्यावरती हल्ला केला परत तर काय करशील? तेव्हा ऊर्जा म्हणू लागते, मी कशाला काही करू, तू आहे ना, तू वाचवशील ना मला. तेव्हा लगेच आता शौर्य म्हणू लागतो, मी तर असणारच आहे तुझ्यासोबत आयुष्यभर. आता लगेच ऊर्जा म्हणू लागते, काय आयुष्यभर म्हणजे माझ्या प्रेमात वगैरे तर पडला नाही ना? तेव्हा आता शौर्य मात्र गप्प बसतो. त्याच वेळेस ऊर्जा म्हणू लागते, ते सगळं विसर, प्रेम ब्रीम म्हणजे ना ही चैनीच्या गोष्टी असतात श्रीमंत लोकांच्या, आपल्यासारख्या गरिबांच्या नसतात रे. इथे बघ, एक पिन लावून सेफ्टी पिनवर मी किती दिवसाची चप्पल काढते, रोजचा दिवस धकवते आणि मी कसली प्रेमात पडणार आहे ते मला झेपणार थोडीच आहे. आता मात्र लगेच शौर्य ऊर्जेच्या पायाकडे बघू लागतो. खरंच सेफ्टी पिन लावून ऊर्जेने पायात चप्पल घातलेली असते. आता मात्र शौर्याला खरंच या ऊर्जाचा अभिमान वाटतो, कारण एवढी गरीब परिस्थिती असतानाही न्यायासाठी हिची एवढी धडपड. आता तर शौर्य आणखी प्रेमात बुडालेलं असतं आणि ऊर्जाची साथ देण्याचं ठरवलेलं असतं. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आता हर्षवर्धन आल्यानंतर काय काय होणार पुढे हे बघायला खूपच मज्जा येणार. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्या.